आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अभोणा नांदुरी रस्त्यावर काल अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास भरधाव डंपरनं महिलेसह म्हशीला चिरडल्यानं भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थ व महिलेच्या कुटुंबियांनी संतप्त होत अभोणा नांदुरी रस्ता काही काळ बंद केला. त्यानंतर अभोणा पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात केला आहे. या घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी हे देखील घटनास्थळी दाखल होत त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलंय. या भीषण अपघातात विठाबाई ढुमसे व म्हशीचा जागीच मृत्यू झालाय. सध्या परिस्थितीत नियंत्रणात असून डंपर चालक संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असल्याची माहिती डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी यांनी दिली आहे. तसेच महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलाय. दरम्यान या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत वारंवार होणाऱ्या अपघातांवर प्रशासनानं कठोर उपाययोजना करावी व तात्काळ रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. तसेच आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी देखील महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे. या भीषण अपघाताबाबत कुंडाणे ग्रामस्थ व पोलीस प्रशासन आपल्या प्रतिक्रिया देत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक दीपक बागुल, कळवण.
आजची कुंडाणे गावामध्ये ही जी एक निघून असं ही जी घटना घडलेली आहे, या घटनेचा मी आदिवासी बचाव अभियान महाराष्ट्र राज्य, ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी जी माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने आमचं सांत्वन केलं पाहिजे, परंतु पोलीस प्रशासन आमच्या त्या जी दिवंगत झाली आमची भगिनी, तिच्या भावाला जे मारहाण केली हे अतिशय या नियमाला नियमाला धरून नाही, हा कुठेतरी गुन्हा दाखल केला पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ आजच्या आज जर कार्यवाही झाली नाही तर तीव्र या सगळ्या संघटनांच्या वतीने, महाराष्ट्राच्या सगळ्या आदिवासी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि संबंधित पोलीस स्टेशनवर रास्ता रोको करण्यात येईल आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी त्या ठिकाणावर हलणार नाही. हे अशा प्रकारचे हे जे डंपर चालतात हे पूर्ण तालुक्यामध्ये कुठं घटना घडेल याचं सांगता येत नाही, पूर्ण तालुक्याभर आम्ही पाहतो. तर यांना सगळ्यांना पोलीस प्रशासनाने वरून नाशिकवरून यांना इंटिमेशन दिलं पाहिजे. हे रस्त्याच्या खाली उतरत नाही, मोटरसायकल टू व्हीलरवाला कसा तरी तो रस्ता पास करत चालतो आणि अशा प्रकारच्या घटना या चार वेळा या ठिकाणी घडून गेल्या तरी प्रशासनाला आतापर्यंत जाग आली नाही. परंतु आज जर आजच्या आज जर ह्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व बांधवांना, कुंडाणा येथील बांधव आहेत, आता चौथी घटना आहे, अतिशय वाईट आहे. हे जे डिपार्टमेंट जागा होत नाही यांना पण जाग आणली पाहिजे आणि म्हणून ही जी घटना घडली यांचा पूर्ण मी या ठिकाणी महाराष्ट्र सगळ्या संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सर, या घटनेबद्दल आपल्याला काय सांगायचं?
आज इथं दुपारच्या सुमारास ॲक्सिडेंट झालेला आहे.
त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया आपण करत आहोत. त्याच्यामध्ये आरोपीवरती गुन्हा दाखल करून आरोपी अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, यापूर्वी पण अशी घटना खूप इथं घडल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
अ, रस्ता बघितला तर थोडा वळणाचा असल्यामुळं अ, वाहन कंट्रोल होत नसेल, त्यामुळे पूर्वी पण ॲक्सिडेंट झाले असतील. तर आम्ही पी डब्ल्यू डीला सांगून इथं स्पीड ब्रेकर वगैरे टाकून भविष्यात असा ॲक्सिडेंट होऊ नये याची आपण दक्षता.
अं, संबंधित अं, ह्या गाडीवाल्याला काय तुम्ही कारवाई करणार?
गाडीवाल्यावरती गुन्हा दाखल होणार, त्याला अरेस्ट होणार.
अं, सर, कुठला का गुन्हा दाखल करणार आपण?
सदोष.
आज या ठिकाणी कुंडाण्याच्या इथे डंपर चालक अतिशय वेगाने आले असता इथून कुंडाणे रस्त्याला फरची आहे, फरच्या ठिकाणी अक्षरशः म्हैस होती, म्हैसाच्या बाजूला आमची बहीण या चालत असताना
नाव नाव
गीताबाई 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 रघुनाथ डोमसे अक्षरशः अशी निर्गुण अशी गाडी डंपरच्या खाली एवढी भयानक असं अपघात केला की अक्षरशः त्यांची बॉडी बघण्यासारखी नाही. आणि हा अपघात आजचा नाही, हा अपघात लगातार कमीत कमी एवढ्या दोन चार महिन्यात हा चौथा ते पाचवा अपघात आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला पत्र दिले स्पीड ब्रेकरसाठी, ग्रामपंचायत मार्फत दिलं, परत पीडब्ल्यू ला पण दिलं, परंतु पीडब्ल्यू आम्हाला बांधकाम आम्हाला काय सांगतात की कलेक्टर साहेबांची परवानगी आल्याशिवाय आम्हाला स्पीड ब्रेकर टाकता येत नाही. म्हणजे पीडब्ल्यू मी मीडिया मार्फत असंही सांगणे मला विचारणार पण आहे की बांधकाम विभागाला जोपर्यंत म्हणजे एखादा माणूस मृत्यू होत नाही तोपर्यंत स्पीड स्पीड ब्रेकर द्यायचं नाही का? हे किती वेळेस, हे कमीत कमी आम्ही चार ते पाच वेळेस कमीत कमी तीन वर्षापासून सारखं मारोळचा पीडब्ल्यू ऑफिस आहे, तसेच तिथून आम्ही त्यांच्या मॅडम लेडीज मॅडम आहे, त्यांचं माझं नाव लक्षात नाही आता, त्यांना सुद्धा पत्र दिलं, त्यांना मी म्हणजे मोबाईल थ्रू त्यांना कॉल बी केला, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. आणि ही शोकांतिका आहे आमच्या कुंडाण्या गावाची की आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतो, परंतु आज आमच्या बहिणीवर जो अन्याय झाला आहे त्याची वाचा कुठेतरी मीडियाने आणि मीडियाने पोलीस प्रशासनाने आणि बांधकाम विभागाने दखल घ्यावी ही आमची सगळ्यांची कुंडाण्यामार्फत विनंती आहे.
नाना ठाकरे, अं, पहिले अं, म्हणजे म्हैस सोडून आणि मग तो मध्ये आला,
हो हो, पहिले तिकडं अतिशय वेगाने आले, मै सोडून मै सोडून असताना आमच्या बहिणी रस्त्याच्या कोपऱ्यावर आणि रस्त्याच्या कोपऱ्याला उभे असताना फरची फरचीला इतकी जोरात ठोस दिली, ते फरचीला ठोस देऊन आणि फरची तोडून अक्षरशः इथं आली इथं आली ती गाडी पलटी झाली नशीब आपल्या वावरात.
म्हणजे रस्त्याच्या एकदम साईडला होते, म्हणजे आपल्या वावरात.
आणि नशीब की शेजारी दोन लेकर होते, त्यांना काही जीवाला काही कमी असं झालं नाही. आणि अक्षरशः बॉडी आज आम्ही अशी काढली तिथं दिसत नव्हतं, हे अक्षरशः गौतमची बॉडी होती. एवढंच मी सांगतो आणि सगळ्यांना पोलीस प्रशासन.